जेव्हा फुल शेतीत खर्च वाढत चालला होता, तेव्हा त्यांनी निवड केली इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझरची. पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथे राहतात चैतन्य शिवाजी कापसे, एक प्रयोगशील शेतकरी. आज ते म्हणतात, कमी खर्चात उत्तम गुणवत्ता आणि जास्त उत्पादन हे शक्य झाले फक्त इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझरमुळे. पण नेमकं काय वापरलं त्यांनी, कसं केलं ते व्यवस्थापन, संपूर्ण माहिती पहा या व्हिडिओत शेवटपर्यंत.
नमस्कार, माझं नाव चैतन्य शिवाजी कापसे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. माझ्याकडे टोटल 5 ते 6 एकर क्षेत्र आहे. त्याच्यात मी पूर्णपणे फुलशेती करतो. तर त्याच्यात आपलं झेंडू असेल, गुलाब असेल, शेवंती असेल, हे कंटिन्यू करणारे आम्ही पिकं आहे. तसंच सुरुवातीच्या काळात आम्ही N21 आणि 1448 ग्रेडचं फर्टिलायझर यूज केलं. तर त्याच्यामध्ये आम्हाला वाढीसाठी एकदम खूप भारी रिझल्ट भेटला आहे. अँटिकल 1261 हे फर्टिलायझर यूज केलं. त्यानंतर फुटवा एकदम असा म्हणजे खूप म्हणजे खूप प्रमाणात वाढला आहे. एकदम भारी क्वालिटीचा फुटवा आम्हाला बघायला भेटला आहे. पहिल्यापेक्षा पण रिझल्ट एकदम भारी भेटला आहे त्याचा. कळी स्ट्रॉंग होण्यासाठी व कळी सेटिंग होण्यासाठी FE 4247 हे फर्टिलायझर यूज केलं आहे. त्यानंतर मालाचं वजन आणि साईज तयार होण्यासाठी मी पी बुस्टरचा वापर केला आणि मी इंडिकॅप कंपनीच्या या सर्व ग्रेडचा वापर केला आहे. इथून मागचा अनुभव असा की जे मागचे तोडे झाले त्याच्यात आम्हाला 1000 ते 1500 किलो माल निघत होता आणि इंडिकॅम कंपनीचं फर्टिलायझर यूज केल्यानंतर आम्हाला पहिलाच तोडा 2,500 ते 2,000 किलोचा निघाला आहे. आणि नंतरचा जो दुसरा तोडा निघाल तर त्याच्यात माझी अपेक्षा आहे की 3,000 ते 3,500 किलोपर्यंत माल निघाल.
आणि आता तुमचं एक पाऊल मोठा बदल घडवू शकतं. तुमच्याही फुल शेतीत वापरा इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझरच्या स्पेशालिटी ग्रेड्स आणि घ्या कमी खर्चात जास्त दर्जेदार उत्पादन. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता. धन्यवाद.